शुभविवाह या मालिकेच्या चार ऑगस्टच्या महा एपिसोड भाग एकमध्ये आपण पाहणार आहोत. आकाश गुरुजींना सांगत असतो, खरं तर हा अभिषेक आणि ही कथा मी माझ्या बायकोसाठी केली होती, पण आज काही कारणाने तिची तब्येत बिघडलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की आजचा अभिषेक आणि ही कथा आहे ना, तर आपण अभिषेक करून घेऊया, पण ही कथा आपण नंतर ती ज्या वेळेला बरी होईल ना त्यावेळेला घेऊया. यावरती गुरुजी म्हणतात काहीच हरकत नाहीये. तितक्यात तिथे भूमी येते आणि म्हणते, जर भक्ताची इच्छाशक्ती प्रबळ असेल ना तर तर भक्ताला भगवंत स्वतःच बरं करतो. असं म्हणत भूमी स्वतःहून बरी होत खाली येते. भूमीला अचानकपणे बरी झालेली पाहत रागिणी, अभिजित आणि पौर्णिमा यांच्या चेहऱ्याचे रंग तर उडतात, पण आजी आकाशला खूपच आनंद होतो. आता सगळेजण खूप खुश होतात आणि आता आजी म्हणते, काय ग भूमी, पण तुझी तब्येत अशी अचानकपणे बरी कशी काय झाली? यावरती भूमी सांगते, काही नाही आजी. असं म्हणत आजी आच्या इकडे येते भूमी आणि आता गुरुजींच्या पाया पडते. गुरुजींच्या पाया पडल्यावरती मग भूमी सांगायला लागते, मी ज्या वेळेला झोपले होते ना त्यावेळेला अचानक मला ना जोगतिणीचा भास झाला आणि भूमीला जोगतीण सांगत असते, उठ उठ, तुझ्या नवऱ्याने आज तुझ्यासाठी अभिषेक ठेवलेला आहे, या अभिषेकाला तुला उठलंच पाहिजे. असं म्हणत जोगतीण आता भूमीला आवाज देत असते आणि त्याचमुळे भूमीला जाग येते आणि इंजेक्शन देऊन सुद्धा गुंगी येण्याच्या ऐवजी भूमी पटकन उठून बसते आणि त्यानंतर भूमी खाली आलेली असते. आजी म्हणते, देवाचीच इच्छा होती की आज तुझ्या हातूनच अभिषेक व्हावा. असं म्हणत आता मात्र सगळेजण अभिषेकाची तयारी करतात, पण भूमी आजारी पडल्यामुळे इकडे आता पौर्णिमाला अभिषेक करायला सांगितलेला असतो, म्हणून पौर्णिमा मटकन अभिषेकाला खाली बसते आणि आता अभिजितचा हात हातात घेते आणि त्यालाही खाली बसवते. त्यावरती आजी म्हणते, पौर्णिमा अगं मगाशी भूमीला बरं नव्हतं म्हणून आपण तुम्हाला दोघांना अभिषेकाला बसायला सांगितलं होतं, पण आत्ता आत्ता भूमीची तब्येत बरी आहे आणि बाळा तू उठलीस तरी चालेल. यावरती पौर्णिमा म्हणते, पण आजी आपलं ठरलं होतं ना आधी की मी बसायचं आहे म्हणून, तर मग आत्ता भूमिताईची तशीही तब्येत ठीक नाही आहे, तिला आराम करू दे ना. यावरती आजी म्हणते, अगं आराम करण्याचं काहीच नाही आहे, कारण तुला एक गोष्ट सांगू का, ती मघाशी बरी नव्हती आणि तसंही आत्ता न दहा मिनिटंच तिचं फक्त काम आहे पूजेसाठी. या दहा मिनिटानंतर मग आकाशच पुढचं सगळे कामं करणार आहे, त्यामुळे फक्त दहा मिनिटासाठी ती बसू शकते. बाळा उठ, बाळा अभिजित उठ बाळा, असं म्हणत दोघांनाही बसलेल्या अभिषेकाला आजी उठवायला लागते. त्यानंतर आकाश म्हणतो, आजी अगं तिची इच्छा आहे ना की तिला अभिषेकाला बसायचं आहे आणि मीच तिला म्हटलं होतं की भूमीची तब्येत बरी नाही आहे म्हणून तुम्ही अभिषेक करा, तर बसू दे ना तिला, तू कशाला हे सगळं बोलतेस. भूमी पण म्हणते आजी बसू दे ना. आजी म्हणते नाही, जे देवाच्या मनात आहे ना तेच होऊ दे. देवाच्या मनात आहे की भूमी आणि आकाशच्या हातून अभिषेक व्हावा, म्हणूनच आजारी असलेल्या भूमीला देवाने बरं केलंय की नाही, इंजेक्शन देऊन सुद्धा तिला झोप नाही नाही की आली, म्हणून आपण भूमीच्या हातूनच अभिषेक करायचा. पण पौर्णिमा उठायलाच तयार नसते. मग मात्र रागिणी म्हणते पौर्णिमा उठ, उठ पौर्णिमा, अभिजित उठ. मग अभिजित म्हणतो पौर्णिमा चल, पण पौर्णिमाच्या रागाचा पारा चढलेला असतो. मग आकाश आणि भूमी आता इकडे अभिषेक करायला बसतात. दोघं जण अभिषेक करायला बसल्यावरती आता गुरुजी दोघांकडून विधिवत सगळे विधी करून घेतात आणि दहा एक मिनिटामध्ये भूमीचं काम उरकतं आणि त्यानंतर आकाश पुढचे विधी करणार असतो. दोघं जण छानपैकी विधी करत असतात आणि सगळं सगळं आकाशच्या मनाप्रमाणे घडत असतं. जे आकाशने ठरवलं असतं, जे गुरुजींना सांगितलेलं असतं त्याचप्रमाणे सगळे विधी होत असतात. छानपैकी अभिषेक संपन्न होतो आणि आता इकडे पौर्णिमाचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. दरवेळेला काहीही गोष्ट करायची म्हटली की भूमीमध्ये नाक अडवतेच असं म्हणत पौर्णिमा चिडलेली असते. अभिषेक पूर्ण होतो. मग गुरुजी म्हणतात आता तुम्ही उठलात तरी चालेल. मग आता इकडे भूमीला उठवलं जातं आणि प्रशांतीला बाजूला आणून बसवतो आणि ताई तुझी तब्येत बरी आहे ना? यावरती भूमी म्हणते हो माझी तब्येत बरी आहे. तोपर्यंत रागिणी सांगते आई मी नैवेद्याचं बघते आणि रागिणी अभिजित आणि पौर्णिमा या दोघांना घेऊन किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती अभिजित म्हणतो बघितलंस, दरवेळेला त्या भूमीचीच जीत होते, हे कसं शक्य आहे? दरवेळेला तिचीच जीत, दरवेळेला तिचीच जीत. यावरती रागिणी म्हणते खबरदार, दरवेळेला तू तिच्या जीतचं बोललास ना तर गाठ माझ्याशी आहे. मी रागिणी आहे रागिणी, अजूनही मी काही हार मानलेली नाहीये. हिचा पंगा रागिणीशी पडलेला आहे, तिला माहीत नाहीये की रागिणी काय काय करू शकते. यावरती अभिजित म्हणतो आई मला माहिती आहे तुझ्याकडे प्रत्येक गोष्टीसाठी सोल्युशन असतं, तुझ्याकडे प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी असतंच उत्तर, तू भूमीला जिंकू देणार नाहीस हे मला माहिती आहे, पण प्लॅन काय आहे तुझा? यावरती रागिणी सांगते दोघांनीही माझा प्लॅन नीट ऐका, हा प्लॅन मला एकटीला सक्सेसफुल अजिबात करता येणार नाहीये, त्यामुळे मला या सगळ्यामध्ये तुमच्या दोघांची पण साथ लागणार आहे. असं म्हणत रागिणी आपला प्लॅन त्या दोघांना समजावून सांगते. या प्लॅननुसार जर का बुवांनी कीर्तन सांगितलं तर भूमीची स्मृती परत येणार, म्हणून बुवांनी कीर्तनच सांगू नये असा रागिणीचा प्लॅन असतो आणि त्यासाठी साम दाम दंडभेद रागिणी काहीही करायला तयार असते.
पण तरीसुद्धा नियतीच्या मनात मात्र बुवांचा प्रोग्राम होणं हेच अपेक्षित असतं, भूमीची स्मृती परत येणं हेच अपेक्षित असतं आणि तिथेच रागिणीचं आता अडणार असतं. तोपर्यंत प्रशांत तिकडे भूमीच्या बाजूला येतो आणि ताई मला तुला काहीतरी सांगायचं आहे. म्हणजे आत्ता मी तुमच्या घरी यायला होतो ना, त्यावेळेला मी घराच्या बाहेर एका बाईला पाहिलं. ती बाई ना बाहेर बोलत होती, पण खरं सांगू का तिला कुठेतरी पाहिलंय आणि अशा ठिकाणी पाहिलंय म्हणजे असं नॉर्मल नाही, मला काहीतरी वेगळंच वाटतंय, म्हणून मी तिचा फोटो काढलाय. तू जरा बघतेस का हा फोटो? यावरती भूमीला प्रशांत फोटो दाखवतो. फोटो पाहिल्यावरती भूमी म्हणते, प्रशांत अरे ही बाई मला पण वाटते मी हिला कुठेतरी पाहिलंय, असं म्हणत भूमी आता त्या बाईकडे पाहायला लागते. त्यावरती दोघंही जण आता मात्र थोडंसं मेंदूला स्ट्रेस देतात, या बाईला कुठे पाहिलं कुठे पाहिलं. त्याच वेळेला भूमीच्या लक्षात येतं की आपण पत्रकार बनून तांडेलच्या घरी गेलो होतो. तांडेलच्या घरी त्याच्या बायकोने सांगितलेलं मी सुगंधा तांडेल असं म्हणत आता मात्र लगेचच भूमीला आठवतं आणि एकाच वेळेला प्रशांतला पण आठवतं. दोघं जण एकाच वेळेला म्हणतात म्हणजे ही तांडेलची बायको असं म्हणत आता मात्र दोघांच्याही लक्षात येतं. त्यावरती भूमी म्हणते, बघ मला असं वाटतंय प्रशांत काहीतरी गडबड आहे. मी या बाईला काही दिवसापूर्वी आमच्या स्टोर रूमच्या इकडे पण पाहिलं होतं. ती कुणाला भेटायला आली होती मला माहीत नाहीये आणि आत्ता ती आपल्या घराच्या बाहेर दिसली, म्हणजे नक्कीच या घरातल्या माणसांचं कुणाचं तरी आणि तांडेलच्या बायकोचं काहीतरी कनेक्शन आहे. तांडेलला या सगळ्यामध्ये राजा काकांच्या विरुद्ध काम करायला लावणारी या घरातलीच माणसं असू शकतात का? नाही नाही, आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यायला पाहिजे. एकदा काही कीर्तन वगैरे उरकलं ना प्रशांत की बघू आपण काय करायचं ते, असं म्हणत प्रशांत आणि भूमी आता तांडेलच्या बायकोला आयडेंटिफाय करतात. तोपर्यंत रागिणी नैवेद्य घेऊन येते आणि गुरुजींना नैवेद्य दाखवायला दिला जातो. त्यानंतर मग मात्र रागिणी म्हणते, गुरुजी तुमचा घसा बसला असेल ना, पाणी देऊ का तुम्हाला? यावरती गुरुजी म्हणतात हां, थोडंसं पाणी चालेल. नैवेद्य दाखवून झाल्यावरती पुढचं आता कथाकथन होणार असतं. अभिषेक संपन्न झालेला असतो, कथाकथन बाकी असतं. रागिणी लगेच पौर्णिमाला म्हणते, पौर्णिमा जा बरं पाणी घेऊन ये गुरुजींसाठी. मग ठरलेल्या प्लॅनप्रमाणे पौर्णिमा पाणी आणायला जाते. हाच रागिणीचा डाव असतो. पाण्यामध्ये असं काहीतरी टाकलेलं असतं की गुरुजींचा घसा बसणार आणि गुरुजी हे कथन करूच शकणार नाहीत. मग पौर्णिमा पाणी आणायला जाते आणि आता इकडे तोपर्यंत आकाश गुरुजींच्या गळ्यामध्ये हार घालतो. हार घातल्यावरती गुरुजी आकाशला आशीर्वाद देतात आणि आकाश म्हणतो, गुरुजी मी तुम्हाला जसं कथाकथन करायला सांगितलंय तसंच कराल ना तुम्ही? गुरुजी म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, मी भक्तासाठी काहीही करायला तयार असतो. रागिणी विचार करत असते, कर कर काहीही कर, पण ज्या वेळेला घसा बसून बसशील ना तेव्हा काय करशील? मग ती पौर्णिमाला इशारा करते. पौर्णिमा तोच ग्लास आता गुरुजींना बरोबर देते. गुरुजी पाणी पितात आणि आता पुढचं कथाकथन सुरू होणार असतं.
आता रागिणी फ्लॅशबॅकमध्ये जाते. हा सगळा रागिणीचा डाव असतो. रागिणीने पौर्णिमाला पाणी घेऊन बोलवलं असतं आणि रागिणी सांगते, हे बघ, या ग्लासामध्ये मी हे औषध टाकते, हा ग्लास बरोबर त्या गुरुजी नरहरी गुरुजींना जाऊन पोहोचला पाहिजे. यावरती पौर्णिमा म्हणते, का आई, तुम्ही नरहरी गुरुजींना पण मारून टाकणार आहात का? यावरती रागिणी म्हणते, दरवेळेला मारामारी करायची नसते ग, प्रत्येक वेळेला एखाद्याला मारूनच प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसतो. अगं पौर्णिमा, तुझा जिरा गोळी इतका मेंदू आहे ना, तो थोडासा मेंदू वापर. त्या नरहरी गुरुजींना मारून मला काही जेलमध्ये जायचं आहे? अगं ह्याच्यामध्ये साधं सरळ एक औषध आहे, जे औषध नरहरी गुरुजींनी घेतलं ना की नरहरी गुरुजींना त्यांचा आवाज कायमचा बसून जाईल, म्हणजे काही सेकंदातच आवाज बसेल. आ, म्हणजे उद्या वगैरे त्यांचा आवाज हे होईल, त्यांचं काही नुकसान नाही आहे, पण आज आज त्यांना हे कीर्तन करणार येणार नाही. तू एक काम कर, हे फक्त नरहरी गुरुजींपर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं, इतकं काम केलंस ना की तुझं काम फत्ते. यावरती पौर्णिमा म्हणते, पण आई, मी मी हे दिलं तर उद्या काय झालं तर, माझ्यावरती आलं तर? यावरती रागिणी म्हणते, तुझ्यावरती काहीही येणार नाही, म्हणूनच तर सकाळी मी ड्रामा केला होता ना, म्हणजे तुला आदर्श सुनेसाठी करण्यासाठी की सगळी कामं तूच करायची आहेस, हे तुला सकाळी सांगितलं होतं ना, ते काही उगाच नाही पौर्णिमा, ते याच करण्यासाठी. म्हणजे मी तुला दिवसभर जी जी कामं सांगेन ती ती कामं तू करायची आहेस आणि कोणालाही संशय पण येणार नाही. नाहीतर एरवी तू नुसती बसून असतेस ना, मग जर आज कामं केली असतेस तर संशय आला असता, म्हणूनच मी सकाळी हा सगळा ड्रामा केला होता. रागिणीची हुशारी ऐकून पौर्णिमा विचार करते, या बाईसारखं हुशार होणं किंवा या बाईसारखं कपटी होणं मला आयुष्यात जमणार नाहीये. त्यानंतर रागिणी सांगते, बरोबर नरहरी गुरुजींपर्यंतच हा बरोबर ग्लास गेला पाहिजे, याची खबरदारी तुझी. असं म्हणत आता इकडे रागिणीने दिलेला ग्लास घेऊन पौर्णिमा बरोबर नरहरी गुरुजींपर्यंत पोहोचते आणि फायनली नरहरी गुरुजींनी ते पाणी प्यायलेलं असतं. इथेच रागिणीचा डाव सुफळ संपूर्ण झालेला असला तरी तरी नरहरी गुरुजींना नियतीने साथ दिलेली असते ती रघुकाकांच्या रूपाने. आता इकडे अभिषेक झाल्यानंतर कथाकथन सुरू होतं. कथाकथन सुरू करण्याआधी सगळ्या मोठ्यांच्या पाया पडले जातात आणि गुरुजी म्हणतात, आता आपण खऱ्या कथाकथनाला सुरुवात करूया. ही कथा जी मी सांगणार आहे ती नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी असणार आहे. या कथेमधले राजा राणी हे थोडेसे वेगळ्या एका संकटातून जाणार आहेत. असं म्हणत गुरुजी आता आपल्या भक्तांना पेटी आणि तबला याची साथ द्यायला सांगतात आणि आता कथाकथन सुरू करतात. हे कथाकथन म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून ही आकाशभूमीची आत्तापर्यंतची ही कथा असणार आहे. आणि ही कथा सांगताना आता गुरुजी सगळं काही अशा पद्धतीने मांडणार असतात की भूमीला तिचा सगळा भूतकाळ आठवणार असतो. आणि एपिसोडच्या शेवटी खरंच भूमीला आपण कोण आहोत, आपल्यासोबत काय घडलं होतं हे आठवल्यामुळे रागिणीचे धाबे दणाणतात. पण भूमीला हे कसं आठवलं, त्यानंतर भूमीची काय रिॲक्शन होती हे आपल्याला महा एपिसोड भाग दोनमध्ये पाहायला मिळणार आहे.